विजेच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यासह जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपले. सांगली जिल्ह्याला गारपीट, वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बुधवारी दुपारी चांगलेच झोडपले. यामुळे आंबे जमीनदोस्त झाले. दुपारी ढगाळ वातावरण निर्माण होऊन साडेचार वाजता जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. अनेक झाडे उन्मळून पडली होती. खानापूर मिरज तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. नरवाड तालुका मिरज येथे वादळी वा पावसाने हजेरी लावली. शेतातील उभे पिके पाणी देऊनही कोमेजू लागली असताना वळीव पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. हा पाऊस पानमळा पिकाला जीवदान देणार आहे. द्राक्ष बागांची खरड छाटणी झालेल्या बागांना पोषक ठरणार आहे. पावसाअभावी शेतीच्या खोळंबलेल्या मशागती पुन्हा सुरू होणार आहेत. खानापूर पूर्व भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला असून मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली आहे. सांगली मिरज शहरासह परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वारा आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडला. गेल्या दोन दिवसांपासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. बुधवारी दुपारनंतर अचानक वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस पडला. त्यामुळे शहरातल्या अनेक सखल भागातील रस्त्यावर पाणी साचले होते. पावसामुळे तापमानाचा पारा खाली आल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे.